राज्यातले कंत्राटी शिक्षक भरती आता रद्द करण्यात आली. कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये आता नियमित शिक्षकच शिकवणार आहेत. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतला. राज्य सरकारनं शिक्षक भरती संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं नुकताच एक शासन निर्णय काढलाय. या निर्णयानुसार आता सरकारी शाळांमध्ये 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड धारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भातला शासन निर्णय रद्द करण्यात आलाय. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत असल्यानं नियमित शिक्षकच आता पुन्हा या शाळांना शिकवणार आहेत.
एक विद्यार्थी, दोन विद्यार्थी किंवा तीन विद्यार्थी असलेल्या ज्या शाळा आहेत, अशा शाळेंच्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची नेमणूक करणं असा एक शासन निर्णय होता. मला वाटतं की फक्त कुठे एका जिल्ह्यामध्ये त्या धर्तीवर काही शिक्षक भरती करण्यात आले होते आणि मग ज्या शिक्षकांनी TET सारख्या परीक्षा दिलेल्या आहेत त्यांना असं वाटायला लागलं की बाबा कंत्राटी नियुक्त करून आपल्यावर तिकडे डावललं जात आहे. तर कोणालाही डावलण्याचा काही विषय नाही. आता कायमस्वरूपी जी काही विहित पद्धत आहे त्या पद्धतीने शिक्षकांची भरती प्रगतीपथावर आहे आणि त्याच्यामुळे आता नवीन जे काही शिक्षक भरती होईल त्या शिक्षकांमधनच त्या ठिकाणी नियुक्त्या केल्या जाणार आहेत आणि म्हणून कंत्राटी शिक्षकांची आवश्यकता नाही आणि यामुळेच पाठीमागचा शासन निर्णय रद्द केलेला आहे.